Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो विद्यार्थी मित्रांनो जो दहावीचा निकाल लागलेला आहे आणि दहावीचा निकाल संपूर्ण महाराष्ट्रातला हा चौऱ्याण्णव पर्सेंट लागलेला आहे. दहावीनंतर जी प्रवेश प्रक्रिया आहे ही प्रवेश प्रक्रिया आता सुरू होणार आहे आणि ती कधी सुरू होणार आहे, याची प्रवेश प्रक्रिया कशी असणार आहे याबद्दल मी आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. तत्पूर्वी आपण माझ्या या चॅनलला पहिल्यांदा आले असाल तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे काही अपडेट्स असेल किंवा आपली जी जबाबदारी असेल ती जबाबदारी आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आपल्या माध्यमातून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्यायचं आहे की जे विद्यार्थी दहावी पास झालेले आहेत, ज्या विद्यार्थ्यांना eighty above eighty five above जे मार्क्स मिळालेले आहेत, पर्सेंटेज गुण मिळालेले आहेत, हे सर्व विद्यार्थी जे आहेत ते ग्रामीण भागातील असतील तर ग्रामीण भागातील जे विद्यार्थी आहेत ते काय करत असतात किंवा तालुक्याच्या ठिकाणचे विद्यार्थी आहेत तर हे शहराकडे येतात. शहराकडे म्हणजे कुठे, तर जिल्ह्याचं ठिकाण असेल, मग कोणत्याही ना महाराष्ट्रातील जिल्ह्याचं ठिकाण असेल त्या जिल्ह्याच्या ठिकाणी आपले विद्यार्थी प्रवेश प्रक्रिया करण्यासाठी धडपडत असतात. परंतु यांना योग्य मार्गदर्शन मिळत नाही आणि योग्य मार्गदर्शन मिळत नसल्यामुळे ही ग्रामीण भागातील जे विद्यार्थी आहे तालुक्याच्याच ठिकाणी ते ऍडमिशन करीत असतात. परंतु या विद्यार्थ्यांना यांचं कॅलिबर जर असेल तर या विद्यार्थ्यांना नीट आणि जे डबल ई आहे याची जी क्लासेस आहे ती क्लासेसची व्यवस्था ही शहरात असते आहे आणि शहरात जर असल्या आहे तर त्यांची जी फीज आहे ती लाखाच्या घरात फीज आहे. नीटचे क्लासेसचा विचार करतो म्हटलं तर आता सध्या चार लाख, साडेचार लाख, पाच लाख, जे डबल ईचं झालं तर दोन लाख अशी जे फीज आहे त्या फीजमुळे ग्रामीण भागातील विद्यार्थी त्या ठिकाणी हे प्रवेश घेऊ शकत नाही. परंतु त्यांच्याकडे जर पर्सेंटेज असले, ते जर कॅलिबर त्यांच्यात आहे आणि त्यांनी एटी फाईव्ह एटी जर पर्सेंट घेतले असेल किंवा नाईन्टी अबोव्ह असेल, अशा विद्यार्थ्यांना त्यांचे जे शिक्षक आहेत त्यांच्या शिक्षकांना सुद्धा या योजना ज्या आहेत त्या योजनांची माहिती नसते आणि ते विद्यार्थ्यांना आपल्याच कॉलेजला ठेवून त्यांचं नुकसान करीत असतात. त्या सर्व विद्यार्थ्यांकरिता सांगू इच्छितो की विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला प्रवेश प्रक्रियेबद्दल माहिती सांगतोय. दुसरी गोष्ट, राहण्याची आणि खाण्याची व्यवस्था, स्टेशनरी सहित स्टायपन सहित काय व्यवस्था असणार आहे, सोबतच आपण सांगणार नाही तर तुमच्या प्रवेशाची जबाबदारी जे खाली नंबर दिलेला असणार आहे, लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती तुम्ही जॉईन होऊन तुमचे प्रश्न विचारू शकता आणि तुम्ही प्रवेशासाठी मदत सुद्धा मागू शकता. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामधल्या कोणत्याही जिल्ह्यामध्ये आपण त्यांना मदत करणार आहोत. लक्षात घ्यायचं आहे की दहावी आणि दहावीतले जे विद्यार्थी आहेत त्यांना जर एटी अबोव्ह असेल, नाईन्टी अबोव्ह असेल तशा विद्यार्थ्यांकरिता शासनाच्या माध्यमातून महाज्योती असेल, सारथी असेल किंवा मग टी आर टी असेल किंवा बार्टी असेल, या माध्यमातून या विद्यार्थ्यांकरिता नीट आणि जे डबल ई ची जी क्लासेस आहेत ती क्लासेस मोफत आहे. मग ही क्लासेस कुठे आहे, तर ही क्लासेस जिल्ह्याच्या ठिकाणी मोफत असतात. मग याकरिता काय करावं लागेल, तर याकरिता आपल्याला पहिलं त्यासाठी ऑनलाईन अप्लिकेशन करणं गरजेचं आहे. S C, S T, O B C, N T, V J N T या सर्व कास्टमधील विद्यार्थ्यांसाठी म्हणजे प्रवर्गातील विद्यार्थ्यांकरिता ही व्यवस्था आहे. एवढीच व्यवस्था नाही तर क्लास सुद्धा त्या विद्यार्थ्यांना मोफत दिले जाणार आहे. त्यांचे जे स्टेशनरी लागणार आहे, पुस्तक लागणार ते सुद्धा मोफत दिले जाणार आहे. एवढंच नाही तर त्या विद्यार्थ्यांना, ज्या विद्यार्थ्यांचा प्रवेश त्या इन्स्टिट्यूटमध्ये असेल त्या प्रवेशाकरिता प्रवेश झालेल्या विद्यार्थ्यांना सहा हजार रुपये महिन्याला स्टायपन सुद्धा मिळणार आहे.
ही झाली नीट आणि जे डबल ईची क्लासेसची व्यवस्था. म्हणजे एकीकडे चार लाख रुपये भरून तुम्ही क्लास करायचे आणि दुसरीकडे मोफत सुविधा आहेत ही मात्र आपल्याला माहिती नसल्यामुळे आपले विद्यार्थी त्या ठिकाणी फीस भरून घेत आहेत. जे दहावीत आत्ता पास झालेले विद्यार्थी आहेत, दोन ते तीन दिवस रिझल्ट लागून झालेला आहे, त्या सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो या संधीचा तुम्हाला फायदा घ्यायचा आहे. जे तळागाळातील गरीब होतकरू विद्यार्थी आहेत त्यांनी आवर्जून मला फोन करायचा आहे. दुसरी गोष्ट, या विद्यार्थ्यांची सेंट्रलाइज पद्धतीने ऍडमिशन आहे. सेंट्रलाइज पद्धतीने ऍडमिशन म्हणजे काय, तर संपूर्ण महाराष्ट्रातील जे विद्यार्थी जे टॉप कॉलेज आहेत त्या कॉलेजेसचे ऑनलाईन पद्धतीने ही अप्लिकेशन करायचं आहे आणि त्या माध्यमातून ज्या कॉलेजमध्ये तुम्हाला प्रवेश पाहिजे त्या कॉलेजमध्ये तुमच्या पर्सेंटेज वाईज गुणवत्तेनुसार तुमचा त्या ठिकाणी क्रमांक लागणार आहे. त्यासाठी आपल्याला प्रिफरन्स टाकायचे आहे, कोणत्या कॉलेजला तुम्हाला पहिला नंबर द्यायचा आहे, दुसरा नंबर द्यायचा, असे प्रिफरन्स तुम्हाला टाकायचे आहे. त्याची ऑनलाईन प्रक्रिया एकोणवीस तारखेपासून सुरू होणार आहे, ज्या माध्यमातून तुम्ही सेंट्रलाइज पद्धतीने ऍडमिशन करू शकता. एखाद्या विद्यार्थी जर एखादा विद्यार्थी चंद्रपूरचा असेल तर त्या विद्यार्थ्याला पुण्यात ऍडमिशन घ्यायचे तर सेंट्रलाइज पद्धतीने ऍडमिशन करावं लागणार आहे. दुसरा विषय म्हणजे सर्वात शेवटी ते स्पॉट ऍडमिशन होत असते आणि ग्रामीण भागात हे ऍडमिशन सेंट्रलाइज पद्धतीने होत नाही. म्हणून ज्या विद्यार्थ्यांना एटी अबो आहे त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा संपर्क साधायचा आहे की सेंट्रलाइज पद्धतीने प्रवेश घेण्याकरिता. तिसरा विषय असा आहे की हे विद्यार्थी जर शहरात राहतील किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी राहतील तर ना, जसे महाराष्ट्रातील छत्तीसशे जिल्हे आहेत, छत्तीसशे जिल्ह्याच्या ठिकाणी आदिवासी, नंतर एस सी आणि नंतर आपले O B C, N T, V J N T आणि एस बी सी या सर्व विद्यार्थ्यांकरिता राहण्यासाठी व्यवस्था आहे, ती म्हणजे वसतिगृहांची व्यवस्था. ज्या विद्यार्थ्यांना एटी आणि एटीचे अबो आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांचा नंबर या ठिकाणी लागत असतो अकरावी करिता, इलेव्हन करिता. त्यामुळे यांची राहण्याची व्यवस्था सुद्धा या वसतिगृहांमध्ये मोफत होत असते आणि मोफत व्यवस्था झाल्यामुळे विद्यार्थ्यांचा नीट जे डबल चे क्लासेस मोफत, दुसरी गोष्ट राहणे खाण्याची व्यवस्था ही मोफत. आणि ज्या विद्यार्थ्यांना प्रवेश त्या कॉलेजमध्ये घ्यायचा आहे त्याची फीज जर आपण दोन हजार किंवा तीन हजार रुपये भरत असेल तर ते फीज स्कॉलरशिपच्या माध्यमातून सुद्धा परत दिली जाते. अशा पद्धतीनं आपल्या विद्यार्थ्यांचा मोफत प्रवेश, मोफत राहणं आणि मोफत प्रवेश म्हणजे मोफत त्या इन्स्टिट्यूटमध्ये नीट जे डबल चे क्लासेस ह्या सर्व बाबी मोफत या योजनांच्या माध्यमातून आपल्या विद्यार्थ्यांना करता येतात. परंतु ग्रामीण भागातील विद्यार्थी असेल, शहरी भागातील विद्यार्थी असेल, या विद्यार्थ्यांना कोणत्याही पालक किंवा कोणतेही शिक्षक याबद्दलची माहिती देत नाही आणि फीज भरून मोकळे होऊन जातात. आणि आपल्या तळागाळातील आर्थिक तळागाळातील जे ग्रामीण भागातील विद्यार्थी आहेत त्यांच्या पालकांना मात्र आर्थिक भुर्दंड भोगावं लागत असते योजना असताना सुद्धा. तर ग्रामीण भागातील जे विद्यार्थी आहेत, शहरी भागातील जे विद्यार्थी आहेत, त्या सर्व दहावी पास झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की ज्या तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल, तुम्हाला या इन्स्टिट्यूटमध्ये प्रवेश घ्यायचा असतील किंवा इतर कोणत्याही जिल्ह्यामध्ये प्रवेश घ्यायचा असेल, नीट जे डबल चे क्लासेस मोफत लावायचे असेल आणि याबद्दल मार्गदर्शन माहीत पाहिजे असेल, तुम्हाला माहिती नसेल, वसतिगृहाबद्दल माहिती नसेल तर आवर्जून मला फोन करा. आवर्जून आपल्या जो ग्रुपमध्ये लिंक दिलेली आहे, व्हॉट्सअप लिंक आणि टेलिग्राम लिंक, त्याला जॉईन व्हा, म्हणजे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि माझा मोबाईल नंबर सुद्धा दिलेला आहे, तर आवर्जून मला फोन करा. काही मदत लागल्यास आम्ही नक्की आपल्याला मदत करणार आहोत. हे अपडेट आपल्याला कसं वाटलं हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.